श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे अंगारकी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थीला मी करणार आहे उकडीचे मोदक, गणपती बाप्पाच्या आवडीचे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. चला तर मग.
सगळ्यात पहिल्यांदा आपण मोदकात भरायचं सारण करूया. सारणासाठी मी एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे आणि तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घेतला. त्यातच गूळ घातला आणि मिक्सरला वाटून घेतलं. नंतर कढीमध्ये हा चुरा टाकून ह्याला पाकास येऊ द्यायचं. याचं गुळाचं पाणी सगळं आटून जातं, म्हणजे याचं सारण तयार होतं. यातच तुम्ही नंतर थोडीशी वेलची वगैरे टाकू शकता. तुम्हाला अजून काजू किसमिस टाकायची असेल तेही टाकू शकता तुम्ही या सारणामध्ये. आता आपण मोदक करण्यासाठी लागणारी उकड काढून घेऊया. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ आहे, तर मी एक वाटीच एक किंवा दीड वाटी पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे तांदळाचं पीठ थोडं थोडं घालून चमच्याने असं एकत्र करून घ्यायचं. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आपण पाण्यात आता हे पीठ घालून एकत्र करून घेऊया छा छानपैकी. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याला जरा वेळ झाकून ठेवायचं, वाफ आणायची. आता पिठाला परामध्ये परातीमध्ये टाकून पाण्याचा हात घेऊन घेऊन छान मळून मळून त्याचा गोळा करायचा. हे पीठ खूप गरम लागतं हाताला, म्हणून थोडा हलका हलका पाण्याचा हात घेत जायचा आणि मळून त्याचा गोळा करून ठेवायचा. मळून ठेवलेलं पीठ पुन्हा एकदा त्याला तुपाचा हात लावून छान गोळा करून घ्यायचा त्याचा, आणि नंतर एक छोटा गोळा हातात घेऊन त्याला पुरीसारखा आकार द्यायचा आणि त्यामध्ये सारण भरायचं आणि मोदकाचा आकार द्यायचा. ताटाला तूप लावून ठेवायचं, म्हणजे हे केलेले मोदक त्याच्यावर चिकटणार नाही. हाताला हे तांदळाचे मोदक करताना जरा चिकटतात, म्हणून तुपाचा वापर करायचा. हाताला चिकटलं की तूप घ्यायचं आणि मग ते सुटून जातं, चिकटत नाहीत हाताला. अशा प्रकारे सगळे मोदक करून घ्यायचे. मी सात मोदक करून घेतलेले आहेत, तेवढेच तुम्हाला उकडून दाखवणार आहे. इकडे खूप पाऊस येतो आहे बाहेर अजिबात, आणि पत्र्याचा खूप आवाज येतो. मी बोललेलं ऐकायला येणार नाही तुम्हाला.
हे बघा किती पाऊस येतोय बाहेर. मी काय बोलते हे ऐकायलाच येणार नाही तुम्हाला. आता पाऊस कमी झालेला आहे. आपण आता मोदक उकडून घेऊया. कढीमध्ये पाणी ठेवलं, त्याच्यावर चाळण ठेवली. पाणी उकळल्यानंतर त्याच्यावर एक चाळणी ठेवली, त्याच्यावर एक रुमाल ठेवला, कपडा ठेवायचा तुमच्याकडे जो चांगला असेल तो. आणि नंतर मग पाण्यात घालून असे मोदक ठेवायचे, कारण की तांदळाचे मोदक आहे ना, कदाचित पाणी आपल्याकडून कमी झालं असेल पिठामध्ये तर ते असे उलून जातात, म्हणून पाण्यात घालून ठेवले तर ते उलत नाहीत, चांगले शिजतात. केसरची काडी लावली आहे मी थोडी एक एक त्याच्यावर, असली तर तुम्ही लावायची, छान दिसते. आता मोदक तयार झालेले आहेत आपले. पाणी असं बाहेर निघायला लागलं ना त्या कढईतून की मग मोदक शिजले असं समजायचं. तयार आहे मोदक.